नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. राज्यात नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी काल मतदान झालं. राज्याच्या बऱ्याच भागात वादाच्या घटना घडल्या. मतदारांमध्ये एकंदरीतच मतदानासाठी उत्साह दिसला. सरासरी 60% मतदान झाल्याचा अंदाज आहे. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी निवडणूक आयुक्तांच्या विरोधात महाभियोगाची मागणी केली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी निवडणूक आयोगावरती व्यक्त केलेली प्रतिक्रिया मी ऐकली, मीही तुमच्यासोबत आहे. असं जर असेल तर तुम्ही निवडणूक आयुक्तांवरती महाभियोग प्रक्रिया सुरू करावी, आमचा त्याला पाठिंबा असेल, असंही नाना पटोले म्हणाले. शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी काल मतदान झालं. यावेळी माजी आमदार अशोक पवार आणि आमदार माऊली कटके यांच्यामध्ये वाद बघायला मिळाला. काल एका मतदान केंद्रावरती हा राडा झाला. मंत्री नितेश राणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सिंधुदुर्गामध्ये उत्साहामध्ये मतदान पार पडलं, विक्रमी मतदान झालं आहे. आमच्यावरती राजकारणाचे संस्कार झाले असून निवडणुकीनंतर दोन्ही गट एकत्र येतील, असं त्यांनी म्हटलंय. परभणीमध्ये काल एका मतदान केंद्रावरती बोगस मतदानावरून राडा बघायला मिळाला. पोलिसांनी या ठिकाणी हस्तक्षेप करत परिस्थिती निभावली. बुलढाण्यामध्ये काल 3 वेगवेगळ्या घटनांमध्ये 6 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार संजय गायकवाड यांच्या मुलावर आणि पुतण्यावर शासकीय कामकाजात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोल्हापूरच्या इचलकरंजीमध्ये एका 9 वर्षीय मुलीची छेड काढल्याप्रकरणी एकाच महिलांनी चोप दिलाय. यानंतर महिलांनी त्याला पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलं आहे. या प्रकारानंतर मुलीच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आहे. बीडमध्ये काल मतदानाच्या केंद्राजवळच पैसे वाटप होत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. यामुळे नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे. अधिक माहिती घेतली असता या प्रकाराबद्दल कुठल्याही पद्धतीची कारवाई झाल्याची माहिती समोर आलेली नाही. भंडाऱ्याच्या तुमसरमध्ये नवविवाहित जोडप्यानं मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्या या आदर्श कृतीची सर्वत्र चर्चा होते. ज्येष्ठ समाजवादी नेते पन्नालाल सुराणा यांचं निधन झालंय. वयाच्या 93व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. समाजवाद हाच त्यांच्या आयुष्याचा श्वास आणि ध्यास होता. आणीबाणीमध्ये तुरुंगवास भोगलेले नेते म्हणून देखील पन्नालाल सुराणा यांची ओळख होती. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.